खर्च येतो? म्हणजे 800 रुपये तुम्ही दररोज मिळवताय, त्याला खर्च किती आहे त्याच्यासाठी?
खर्च म्हणजे बर्फाचं एवढं करतो आणि हे घरातलं तयार करतो काड्या आणि होय.
म्हणजे काड्या घरात तयार करतो. आणि बर्फाचं किती?
ते रोजचं रोज आणतो, आणून ठेवलं असतं मी एकदम. ते सायकल भाडं आणि ह्याचं म्हणून एक 80 रुपये टाकतो सगळ्यात.
गल्ल्यामध्ये टाकताय.
आणि ते साठवायचे, बँकेत भरायला पाहिजे, नाही तर हे असं मला नाही.
म्हणजे 80 रुपयाचा बर्फ तुम्ही आणला तर 800 रुपयाचा तुम्ही व्यवसाय करताय.
हा, होय.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हे बेकनाळचे काका आहेत आणि काका हा गोळ्याचा व्यवसाय करतात गेले अनेक वर्ष. दररोज हे 800 रुपयाचे गोळे विकतात. 10 रुपयाला एक गोळा आहे मोठ्या साईजचा आणि छोटा गोळा हा 5 रुपयाला एक गोळा आहे. ह्याचा खर्च फक्त 80 रुपये आहे. 80 रुपयाचा एक बर्फाची लादी आणली की हे 800 रुपयाचा व्यवसाय करतात. त्यामधनं त्यांची मजुरी आणि सगळा जर काढलं तरी सुद्धा एक 500 रुपये, 500-600 रुपये यांना नेट प्रॉफिट त्याच्यामधून मिळतो.
500 600 आहेच नाही.
आणि म्हणून मला सांगायचं आहे की कुठलाही व्यवसाय हा छोटा मोठा नसतो. वय किती काका तुमचं तरी?
वय 70.
हा, 70 वर्षाच्या वयामध्ये ते सायकलवर गोळा विक्रीचा त्या ठिकाणी व्यवसाय करतात. त्याच्यामुळं काकांचा आपण सगळ्यांनी आदर्श घ्यावा आणि आपण सुद्धा आपल्या क्षेत्रामध्ये असे छोटे मोठे व्यवसाय त्या ठिकाणी करावे. धन्यवाद.
हो, धन्यवाद.
बंद करा.